अक्षराज न्यूज, अचूक वेध, अचूक बातमी.
चेन स्नॅचिंग करणाऱ्या सलमान जाफरीला अटक. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयमधील चेन स्नॅचिंग करणाऱ्या सलमान साजिद जाफरी, वय वर्ष 22, राहणार आंबिवली कल्याण यास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे स्थानिक पोलीस स्टेशनच्या मदतीनं आंबिवली येथील इराणी वस्तीतून ताब्यात घेण्यात आलाय. Aksharaj Mediaसाठी जे के पोळ, नवी मुंबई.